ती चुकी माझी काढती या, माझी चुकी काढती ती,
आ, तुझी चुकी त्यानं काढली, त्यानं ऐकून घे, त्यानं तुझी चुकी काढली, त्यानं धरलं का खरं?
भाऊजीने नाही.
विश्वास ठेवला का?
ती म्हणती तू रस्त्याला सांगितलं म्हणून मी दवाखान्यात त्यांना सांगितलं, तू जर नसतं गड्यांपर्यंत जाऊ दिला तर मी पण जाऊ दिलं नसतं, तुझ्यामुळे माझा नवरा आजारी पडला.
हा. म्हणजे नेमकं नेमकं तिचं म्हणणं काय आहे?
तिचं म्हणणं काय, तिला जाऊन विचार जावा.
सगळं तिला पाहिजे का?
हा ओलसर आहे, हा आहे की.
कांदा लसूण हां, तर ते सुद्धा पाच किलो पाहिजे होते. तर असे मला पंधरा किलो मसाले तुमच्याकडनं पाहिजे होते, तर तुम्ही देऊ शकता का?
होय होय देत की. तुम्ही माझ्या नंबरवर हे करा, ॲड्रेस टाका व्हॉट्सअपवर.
ठीक आहे, चालेल. मी ॲड्रेस पण टाकते, पेमेंट पण सोडते तुम्हाला.
बरं बरं चालतंय की.
हां, तर तुमचा मसाला खरंच खूप छान आहे. म्हणजे मी भाजी पण म्हणजे आमच्या हॉटेलमध्ये तेच वापरतात.
बरं
खूप छान वाटलं आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान आहे.
बरं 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 वाटलं ऐकून असंच जरा चांगल्या गोष्टी जरा.
नाही नाही, खरंच खूप छान आहे. पंधरा किलोची ऑर्डर तुम्ही मला द्या.
बरं बरं देते की, काय सुद्धा अडचण नाही.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां चाल.
बाकी काय चालले ताई, बरे आहेत ना तुम्ही?
होय होय बरं आहे की, काय तर असते ते जीवनात अडचणी. बरं आहे की.
हो, ते तर असतातच, सगळ्यांचे आहेत.
हां
तर माझा एक हॉटेल आहे, त्यामुळे मला मसाले लागतात, तर मी कंटिन्यू तुम्हाला ऑर्डर देत जाईन.
बरं बरं चालतंय की. मसाला कसा आहे, आपली क्वालिटी कशी आहे?
एक नंबर क्वालिटी.
हां तुम्ही अगोदर घेतला होता काय?
हा एक किलो मी तुमच्याकडनं मागवला होता, तर त्याची हां त्याची टेस्ट खूपच छान आहे.
बरं बरं बरं.
बोलायलाच नको, खूप छान टेस्ट आहे.
हां thank you ताई. ह्यांचं ऐकून काय म्हणते ती नाही तसं नरड्याला आलंय माझ्या, काय ह्यांचं असं ऐकून नाही.
काय काय नरड्याला येत नाही, शांत राहाय शिकत जा.
काय काय शांत राहायचं आहे सारखा?
हा काय शांत राहा म्हणजे?
का शांत राहू मी? तुम्हाला लय माया येते काय भावाची भाऊजाईची लय माया येते का?
भाऊजाची माया कराय माझं काय, पण माझा भाऊ आहे ना, तुम्हाला मी काल बी काय सांगितलं होतं,
ती काय म्हणते, आग लावली वाटला, आग लावली म्हणती मला.
कोणत्या वाटेला आग लावली कशाला?
आ तुम्हाला मी काय म्हणलं होतं
काय म्हणली ते?
काल? काय म्हणलं होतं? विषय घेतला होता का? मी विषय कालच्या काल सोडून दिलता. मी काय असं बोलली होती का काल काय?
मग हा काय वाढवलं?
मग हिनं का वाढवलं? आ
अगं बोलली काय ती सांगत जा की तू.
अजून म्हणाल की परत भांडणं लावली, सांगितलं, चाड्या लावल्या, ही एक चाडी लावते म्हणून मला नाही तर करायचं. काय बोलली काय सांग, बोलली काय सांग.
काय लावलं
भाऊजीला दवाखान्यात नेऊन सांगते की तुम्हाला भाकरी करून घातलेल्या काढतीया, असं करतीया, तशी करतीया, घराला कुलूप लावतीया, पाणी भरू देत नाही. ना का पाणी भरू दिलं नाही मी? आ
आता काय पाहिजे तेव्हा पाय पडते ती भरते ती. आधी मोटर जाळायला पैसे अजून दिले नाही तर तरी त्यांना पाणी आपण भरू नका म्हणलं नाही.
तिनं भाऊजीला सांगितलंच नाही. आज भाऊजी म्हणल्या तर भाऊजीला ही माहीतच नाही.
काय
काय भाऊजी तर रोज कामाला जात्यात या,
मग सगळी ह्याची चुकी आहे का?
सगळे हेच आहे. आणि एकाच दोन करून हिनं सांगितलं.
ही एकाच दोन करून सांगते,
आणि तुम्ही काय म्हणता, जाणती जुनती आहेस, ऐकून घे, बोलू नको, कुठं तर शांत राहा. अहो पाक डोक्यावर मिर वाटायला लागली की ही, अजून कुठपर्यंत शांत राहू? आ कुठपर्यंत हिचं ऐकून घ्यायचं? हिला आजपर्यंत किती समजावून किंवा सांभाळून घेतली, तुला टक्कर मीच देणार आहे म्हणती. आता ही कशाच देणार आहे तिला विचारा की जाऊन तुम्ही, तुमची आई ती ना, तुम्ही जाऊन विचारा जावा.
कशी टक्कर देणार? अगं पण कशी टक्कर देणार आहे?
आ तुला दावतीच काय दाखवणार आता काय माहिती, अजून आधीच सगळ्यांनी दाखवले मला, आता ही काय दाखवायचे? आ
काय तुमच्या भांडणात माझं डोकं बाद व्हायला लागले, नेमकं कळलं ना, उसना पाहितं.
उस पाय तर तुम्हाला कशाला कळतंय व? माझी चुकी आहे सगळी. काय सगळं तुमचं, तुमच्या सगळ्यांसाठी मी जी आपत्ती जी करते ती माझी चुकी झाली या. माझ्या आई ते म्हणून ना काय तर करायचा प्रयत्न करते सगळ्यांसाठी, स्वतःला त्रास झाला तर गप असते, पण इथं कसं झालंय माहिती का, कुणाच्या मनाची तर काळजी करायचीच नाही, पण तोंडातून शब्द आलेला माघारी घेता येत नाही. तर विचार करावा माणसानं, आपण काय बोलतोय, कुणाला बोलतोय, ते आपली कोण आहे विचार करावा लागतो. काल मला सांगितल्यावर मी गप बसली होती का नव्हती?
हे बघ, तुला ग बसायला सांगितलं, तू ग बसली ना, तो चुकी नाही ना काय केली?
मी आता गप बसणार नाही, मी गप बसणार नाही.
तो चुकी केली का काय?
ती मला टक्कर काय देणार आहे ती टक्कर मला बघायची.
मग तू टेन्शन घेऊ नको.
ती काय म्हणली ना टक्कर तुला देते मला म्हणली, तीच मला बघायचं ती काय टक्कर देणार आहे ती.
कशी टक्कर द्यायची? अगं पण द्यायचे कशी ती टक्कर?
हा कुठपर्यंत हिचं ऐकून घेऊ.
तिला अजून काय कळत नाही वळत नाही, ती कशी टक्कर द्यायची?
एक शब्द सुद्धा भाऊजी तिच्यासारखं बोलला नाही तर एक शब्द सुद्धा. आणि मी काय आग लावली, काय आग लावली तुम्हाला त्यांच्याबद्दल मी काय वाईट सांगितलं?
मग त्याला माहितच आहे ना. काहीच नाही.
आ एक शब्द तर त्यांच्याबद्दल वाईट का भाऊजीबद्दल वाईट बोलली का तिच्याबद्दल वाईट बोलली?
अगं काहीच नाही. तू का मग एवढी ताया पिटली? जरा शांत बोल की.
तुम्हाला काय म्हणलं, या अशी करती एवढंच म्हणलं ना?
मग तुला मी काल काय सांगितलं होतं, तू शांत राहा, बोलली तर बोलू दे, मी बोलतो त्या संग.
अहो पण कुठपर्यंत शांत राहाव, कुठपर्यंत राहायचं शांत? हिच्या चुका कुठपर्यंत पदराखाली घालू, कुठपर्यंत पदराखाली घालायच्या चुका? हिच्या आरोतुरा बोलते ही माहित आहे का तुम्हाला? कवीपर्यंत हिची मजल गेली
काय बेगा बिघडली काय ती?
ती विचारा जाऊन भाऊजाला.
कवीपर्यंत गेली म्हणजे. ए गोडीत नाही ना ऐकलं तर शेवटी पर्याय आहे इथं.
तुम्हाला कुठला पर्याय काढायचा ते काढा, पण मी मात्र एक नंबर पर्याय काढणार आहे. ती माझे मी कुणाला सांगणार नाही, तुम्हाला सांगणार नाही किंवा कुणाला नाही. हॅलो, हा
हॅलो, नमस्कार, कविता ताई बोलतात का?
हा मीच आहे, बोला की.
ताई, मी पहिले तुमच्याकडे आधी मुटका मसाला मागवला होता, तर मला त्याची क्वालिटी खूप छान आवडली.
बर
तर मला एक मुटका मसाला तुमचा पाच किलो हवं होतं. माझं हॉटेल आहे.
मुटका, बर बर
तर आणि आपल्याला पावडरसुद्धा पाहिजे होती.
मिरची पावडर.
चटणी पावडर, हां, मिरची पावडर.
हां हां बर.
आणि आपल्याला मुटका मसाल्यामधला बघा दुसरा थोडासा म्हणजे ओलसर कम कांदा लसूण, हां, तर ते सुद्धा पाच किलो पाहिजे होते.
हां, ओलसर आहे. हां, आहे की.
तर असे मला पंधरा किलो मसाले तुमच्याकडनं पाहिजे होते, तर तुम्ही देऊ शकता का?
होय होय, देईन की.
ठीक आहे, चालेल.
तुम्ही माझ्या नंबरवर हे करा, ॲड्रेस टाका व्हॉट्सअपवर.
मी ॲड्रेस पण टाकते, पेमेंट पण सोडते तुम्हाला.
बरं बरं, चालतंय की.
हां, तर तुमचा मसाला खरंच खूप छान आहे. म्हणजे मी भाजी पण म्हणजे आमच्या हॉटेलमध्ये तेच वापरतात.
बरं
खूप छान वाटलं आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान आहे.
बरं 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 वाटलं ऐकून असंच जरा चांगल्या गोष्टी जरा.
नाही नाही, खरंच खूप छान आहे. पंधरा किलोची ऑर्डर तुम्ही मला द्या.
बरं बरं, देते की, काय सुद्धा अडचण नाही.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां, चालेल.
बाकी काय चालले ताई, बरे आहेत ना तुम्ही?
होय होय, बरं आहे की, काय तर असते ते जीवनात अडचणी. बरं आहे की.
हो, ते तर असतातच, सगळ्यांचे आहेत.
हां.
तर माझा एक हॉटेल आहे, त्यामुळे मला मसाले लागतात तिथे. तर मी कंटिन्यू तुम्हाला ऑर्डर देत जाईन.
बरं बरं, चालतंय की. मसाला कसा आहे, आपली क्वालिटी कशी आहे?
एक नंबर क्वालिटी.
हां, तुम्ही अगोदर घेतला होता काय?
हा एक किलो मी तुमच्याकडनं मागवला होता.
बरं बरं.
तर त्याची हां त्याची टेस्ट खूपच छान आहे.
बरं.
बोलायलाच नको, खूप छान टेस्ट आहे.
हां, thank you ताई, एवढं म्हणजे म, सांगितल्याबद्दल. <laughs> बरं वाटलं ऐकून जरा तुमच्याकडून पण.
नाही नाही, खरंच खूप छान टेस्ट आहे, म्हणून तर मी एवढी मोठी ऑर्डर देते ना तुम्हाला.
बरं बरं बरं, अशाच तुमच्या प्रेम सगळ्यांचं राहून द्या आमच्यावर.
ठीक आहे ठीक आहे.
हां, चालतंय. ठीक.
तर मी तुम्हाला व्हॉट्सअपला ॲड्रेस पण टाकते आणि पेमेंटसुद्धा करते.
हो हो, चालतंय चालतंय, करा की, काय अडचण नाही.
धन्यवाद.
हां, चालतंय.
अगं एवढी जीव लावणारी माणसं आहे ती, पंधरा पंधरा किलो हॉटेलच्या ऑर्डर येते आणि तू यांच्या संग उग उठलं की टेन्शन कशाच तर घेते न उग डोक्यात खुराक घालत बसते. आपल्याला हाही साधन व्यवसाय कसा आपला वाढेल ह्याच्याकडे तू लक्ष दे की.
मी तुमच्या भावाला एका लेकरागत सांभाळले, तुम्हाला पण माहित आहे का माहित नाही?
हा. माहित आहे की.
लेकरागत सांभाळले का नाही?
ते तुला काय बोललाय का?
मग तुम्ही सांगा, जर माझं जी धीर आहे त्याला मी माझ्या लेकरागत सांभाळले, त्या धीराला हिनं एवढं सांगितलं, एवढं ती बोलली, पण भाऊजी एक शब्द सुद्धा तिची बाजू धरून बोलला नाही तर मग
हा. मग सगळी चुकी तिची आहे, त्याच्या बी लक्षात आलंय ना, पण ती बोलला का तुला?
पण का सांगायचं भाऊजीला असं? मी म्हणते का सांगाय, चुकीचं आहे का नाही सांगा?
एखाद्याला सवय असल्यावर तू काय करणार आहे?
हा, ती चुकी माझी काढती या, माझी चुकी काढती ती,
आ, तुझी चुकी त्यानं काढली, त्यानं ऐकून घे, त्यानं तुझी चुकी काढली, त्यानं धरलं का खरं?
भाऊजीने नाही.
विश्वास ठेवला का?
ती म्हणती तू रस्त्याला सांगितलं म्हणून मी दवाखान्यात त्यांना सांगितलं, तू जर नसतं गड्यांपर्यंत जाऊ दिलं तर मी पण जाऊ दिलं नसतं, तुझ्यामुळे माझा नवरा आजारी
हा. म्हणजे नेमकं नेमकं.
तिचं म्हणणं काय आहे?
तिचं म्हणणं काय तिला जाऊन विचार जावा.
सगळं तिला पाहिजे का?
मला माहित नाही.
मग तुम्ही भांडताय कशावर? तुला माहित नाही म्हणजे?
मला तुम्हाला वाद घालायचा नाही. मला माझा माझा
अगं वादाच नाही, तुला काल बी सांगितलं होतं ते हाय ते आमच्या बापाचं आहे. तुम्ही का बिना कामाचा कुटाणा केलाय तो तिनं?
करायचंच आहे मला कुठं ना.
हा?
ती काय काय करती, काय काय बोलती तीच मला बघायचं आहे. ती काय काय करते तीच मला बघायचं आहे.
थांब आता येऊ दे सांच्याला, त्याला घेतो बोलवून आणि तिला पण घेतो बोलवून. नेमकं यांना काय काय पाहिजे आणि काय काय नाही एकदाच बघू. बाद झालं यांचं, डोक्यावरनं पाणी चाललं दररोज तुमच्या टेन्शन. एकतर ते आपलं काम धरलेलं आहे, त्या कामाकरता पळायचं. सकाळी घर सोडलं की सांच्याला यायचं, सांच्याला आला आला नाही तर नाही आला, आला घासभर तुकडा खाल्लाही पडायचं दिवसभर फिरून. आणि आलं की तुमचं अजून दररोज
ती नाही टक्कर काय देते तीच मला बघायची. ती दुसरं काय करणार नाही.
कशाची टक्कर द्या.